राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी पालकमंत्री पदाबाबत प्रतिक्रिया दिली आहे. पालकमंत्री पदाची नेमणूक करणं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या आधिपत्याखाली असतं. आमचे आमदार जास्त म्हणून आम्ही मागणी केली तर माझ्याबाबत माझा पक्ष निर्णय घेईल, असं माणिकराव कोकाटे म्हणाले. रायगड आणि नाशिकमधील पालकमंत्र्यांना दिलेल्या स्थगितीबाबत देखील माणिकराव कोकाटेंनी भाष्य केलं. स्थानिक मंत्री हा पालकमंत्री असावा ही गोष्ट महत्त्वाची आहे, तर दावा कुणीही करू शकतं, त्यात वाईट काही नाही, अशी प्रतिक्रिया माणिकराव कोकाटेंनी दिली.
तर पालकमंत्री पदाची नेमणूक करणे ही सर्वस्वी सन्माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या आधिपत्याखाली येते. माझा त्याच्याशी स्वतःचा काही संबंध नाही.
नाशिकचं पालकमंत्रीपद जे आहे त्याला स्थगिती आहे, त्यामुळे
किंवा मागणी तर आमची आहेच. आमच्याकडे 7 आमदार आहेत, त्यामुळे आमची मागणी पूर्वी होती, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे.
आपण पालकमंत्री पदासाठी इच्छुक आहात तशी आपण मागणी केलेली आहे का?
नाही, माझा पक्ष निर्णय घेईल. मी मागणी कशी केली नाही, काही नाही. माझा पक्ष सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांना संपूर्ण अधिकार आहे. ते जे निर्णय घेतील तो मला मान्य आहे.
तुम्हाला जे पालकमंत्रीपद दिलेलं आहे त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का नंदुरबार?
मी समाधानी, मी पूर्ण कुठल्या कामावर समाधानी. अंतर्गत त्यांचा अतिशय गुड अंडरस्टँडिंग आहे, त्यामुळे तशा प्रकारची चर्चा करणं हा व्यर्थ चर्चा करण्याचा प्रकार आहे. त्यामुळे त्या गोष्टीमध्ये तथ्य नाही असं माझं मत आहे.
कोकणात कुंभमेळा आहे, येता कुंभमेळा आहे, कुंभमेळ्यामध्ये स्थानिकच माणूस पालकमंत्री असायला हवा असं तुम्हाला वाटत?
एक गोष्ट बरोबर आहे की स्थानिक माणूस हा पालकमंत्री असावा. सर्वसाधारणपणे कारण त्या जिल्ह्याचा आवाका माहिती असतो, कार्यकर्ते माहिती असतात, प्रश्न माहिती असतात, त्यामुळे ते सोडवण्यासाठी त्याला वेळ देता येतो जिल्हा असल्यामुळे. इतर जिल्ह्यामध्ये जायचं म्हटल्यानंतर कधीतरी 4-6 महिन्यांनी जायचं, नुसतं नॉर्मल पाठी टाकायला जायचं, ते पण बरोबर नाही. पण तो शेवटी निर्णय मुख्यमंत्र्याचा आहे, त्यांनी तो विचार करून निर्णय घेतला असावा असं माझं मत आहे.
नाशिकच्या पालकमंत्रीपदी गिरीश महाजन यांची नियुक्ती करण्यात आली होती. मात्र काही तासांनंतर गिरीश महाजन यांची नियुक्ती रद्द करण्यात आली, त्यामुळे चर्चा सुरू झाल्या. दरम्यान नाशिकच्या पालकमंत्रीपदी गिरीश महाजन यांची निवड झाल्यानं शिवसेना शिंदे गटाच्या दादा भुसे यांच्या समर्थकांनी नाराजी नोंदवली. त्यानंतर राज्य सरकारनं शासन निर्णय जाहीर करत रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला स्थगिती दिली. त्यामुळे आता नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी कुणाची वर्णी लागते हे पाहणं महत्त्वाचं आहे. नाशिकचं पालकमंत्रीपद आणि इतिहास यावर नजर टाकूया. 2014 ते 2019 पालकमंत्रीपद गिरीश महाजनांकडे होतं. राज्यातील सत्तांतरानंतर पालकमंत्रीपद हे दादा भुसेंकडे गेलं. 2024 मध्ये राज्यात महायुतीचं सरकार सत्तेत आलं. नाशिकात पुन्हा भाजपचाच पालकमंत्री या चर्चांना उधाण आलं आणि 2 दिवसांपूर्वीच्या नाशिक कुंभमेळ्याच्या बैठकीत महाजन सहभागी झाल्याचं बघायला मिळालं. 18 जानेवारीला गिरीश महाजनांची नाशिकच्या पालकमंत्रीपदी वर्णी लागली. 18 जानेवारी म्हणजे शनिवारी.
महायुतीतील अंतर्गत धुसफुशीनंतर 24 तासातच निर्णयाला स्थगिती देण्यात आली. 19ला संध्याकाळी उशिरा ही स्थगिती देण्यात आली. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदासंदर्भात पालकमंत्रीपदाच्या या वादावरून विरोधकांनी सरकारला टोला लगावलेला आहे.
एका मंत्र्याने तर रायगड जिल्ह्यामध्ये रस्ता रोको केला, रस्ता रोको केल्या, धमक्या दिल्या. म्हणजे इतकं प्रचंड बहुमत जे तुम्हाला मिळालेलं आहे, म्हणजे तुम्ही मिळवलं आहे, हे बहुमत खरं बहुमत नाही असं आम्ही जे म्हणतोय, आणि त्या बहुमताचा तुम्ही अनादर करताय. स्वतः भारतीय जनता पक्षाकडे पुरेसं बहुमत आहे, त्यांच्या इतर दोन मित्रपक्षांची ताकद चांगली आहे. 220-25च्या वर यांच्याकडे बहुमत असताना हे मंत्रिपद, पालकमंत्रीपद देतात आणि स्थगिती देतात. नक्की आपापसात त्यांच्या खून आणि मारामाऱ्याच व्हायच्या बाकी आहेत कॅबिनेटमध्ये.
प्रत्येक ठिकाणी भांडण, palakmantri नेमताना, मंत्री नेमताना, सरकार गठन करताना भांडणच भांडणं. नांदा म्हणजे सौख्य भरे म्हणतात, आता भांडा सौख्य भरे अशी म्हणायची पाळी आली आहे. भांडा आणि महाराष्ट्राचं वाटोळं करा. बदल आहेत आता काही वेळेस, पुन्हा पुढच्या वेळेस तुम्हाला बघायला मिळेल. आता palakmantri बदलले, उद्या मंत्री बदलायची पाळी येईल, परवा उपमुख्यमंत्री बदलायची पाळी येईल, नंतर मुख्यमंत्री बदलायची पाळी येईल. बदला, बदलते जाओ, महाराष्ट्राचं वाटोळं करत जा.
जिल्हा हा विषय नाही आहे. हे ज्येष्ठ मंत्री होते, यांना कुठल्या आणि कुठल्या पालकमंत्रीपद मिळायला पाहिजे होतं, अशी मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे रायगडमध्ये जर आपण बघत असाल तर रायगडमध्ये आमचे शिवसेनेचे 3 आमदार आहेत आणि अजितदादा गटाचा फक्त एकच आमदार आहे. मागच्या वेळेसही आमचा तिथे palakmantri होऊ शकला नाही. यावेळेस व्हावा ही पक्षाचा नेता म्हणून ही आमची मागणी आहे. मागणी म्हणजे वाद नाही आहे. आपल्या पक्षाच्या एखाद्या कार्यकर्त्यावर, एखाद्या नेत्यावर काही गोष्टी होत असेल तर मागणी करणं काही चुकीचं नाही आहे.
संघ मुख्यालयाला घेराव घालण्याच्या आंदोलनावरून वाद पेटलाय. युवक काँग्रेसमध्ये हा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. युवक काँग्रेसचा 60 पदाधिकारी हे तडकाफडकी पदमुक्त झालेले आहेत. शिवानी वडेट्टीवार, केतन ठाकरे पदमुक्त झाले आहेत. काल संघ मुख्यालयावर युवक काँग्रेसचं आंदोलन बघायला मिळालं होतं. संघ मुख्यालयाला घेराव घालण्याच्या